कर्जत नगरपालिका निवडणुकीमध्ये उदयास आलेली परिवर्तन विकास आघाडी सध्या रायगड जिल्ह्यात जोरदार चर्चेत आहे. कर्जत नगरपालिकेत थेट नगराध्यक्षासह सर्वाधिक जागा मिळवणाऱ्या परिवर्तन विकास आघाडीने आता रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. रायगड जिल्हा परिषद आणि कर्जत पंचायत समिती निवडणुकीमध्ये तगडे उमेदवार देऊन महायुतीसमोर परिवर्तन विकास आघाडीचं मोठं आव्हान उभं राहिलंय. अशातच पोशीर पंचायत समिती गणात परिवर्तन विकास आघाडीकडून हर्षला दशरथ वेहले यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. कळंब पंचायत समिती गणात कमळा शिंगवा तर कळंब जिल्हा परिषद गटाकरता नारायण डामसे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सर्व उमेदवारांचा जोरदार प्रचार सुरू असताना कळंब जिल्हा परिषद, पोशीर आणि कळंब पंचायत समिती या तीनही उमेदवारांना विजयी करण्यासाठी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाने जाहीर पाठिंबा दिलाय. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष उत्तमभाई जाधव यांनी पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष उत्तम पालांडे आणि इतर पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, जय भीम. मी उत्तमभाई जाधव, रायगड जिल्हा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे कर्जत नगरपालिकेमध्ये गेले अनेक वर्ष मी नगरसेवक म्हणून होतो. प्रथम उपनगराध्यक्ष झालो आणि प्रगती करू शकली आणि सातत्याने समविचारी पक्षाबरोबर काम करत आलेलो आहोत. तेव्हा आज या ठिकाणी मी भेट देण्यासाठी आलो. पाषाणे इथे पूर्ण कळंब जिल्हा परिषद वार्ड या वार्डमध्ये भेटी दिल्या, अनेक गावांमध्ये प्रचार करत आलो. चांगला प्रतिसाद आहे. मी इथल्या संपूर्ण समाजाला, बहुजन समाजाला फुले शाहू आंबेडकर विचारधारेवरती जे काम करत आहेत, जे विचार लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा माझ्या बांधवांना, धम्म बांधवांना, इतर साऱ्या लोक बहुजनांना एक कळकळीची विनंती अशी करतो की कळंब जिल्हा परिषद वार्ड जो आहे, ह्या वार्डमध्ये जे आपले तीन उमेदवार उभे आहेत, एक पंचायत समिती कलम, एक पंचायत समिती पाषाणे, पोशी, सॉरी माफ करा पोशी, आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत आदरणीय पूर्वीचे माजी कल्याण सभापती आणि तुम्हा आम्हाला सगळ्यांना हवासा वाटणारा चेहरा, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सातत्याने धावून जाणारा, कामाशी तत्पर असा राहणारा एकनिष्ठ कार्यकर्ता फुले शाहू आंबेडकर विचारधारेला मानणारा कार्यकर्ता आणि माझ्या भगिनी भगिनी कशा आहेत, तेव्हा मी आपल्या मतदारांना संपूर्ण तालुक्याच्या मतदारांना विनंती करतो, परंतु इथल्या प्रामुख्यानेच करतो की जे जे माझ्या समाजाचे बांधव असतील, अन्य मला मानणारे जो समाज असेल, त्या सगळ्यांना मी विनंती करतो, बहुजनांना विनंती करतो की नारायणजी डामसे, नारायण शेठ डामसे हे जिल्हा परिषद वार्डाचे उमेदवार आहेत, त्यांची निशाणी घड्याळ आहे. त्याचप्रमाणे कमलाताई शिंगवा यांची निशाणी मशाल आहे. त्याचप्रमाणे हर्षलताई वेले यांची निशाणी घड्याळ आहे. ही तिन्ही उमेदवार अतिशय चांगले उमेदवार आहेत आणि तुम्ही त्याला संधी द्याल अशी अपेक्षा बाळगतो. संधी देऊन बघा एकदा तुम्ही. त्याचं कारण असं आहे की सारे तळागाळातले कार्यकर्ते आहेत, त्यांना गरिबी जवळून माहिती आहे, लोकांच्या व्यथा काय आहेत, त्या स्वतःच त्या पद्धतीने किंवा त्या रस्त्यांनी जात असल्यामुळे आणि त्यांचं जीवन व्यथित तशाच पद्धतीने झालेलं आहे, त्यामुळे त्यांना सर्वांची जाणीव आहे. अतिशय चांगले उमेदवार आहेत, सगळ्यांना सोबतीला घेऊन जातील. सुख दुःख काय असतात, लोकांच्या अडचणी काय असतात, ह्या बऱ्यापैकी त्यांना त्यांची कल्पना आहे. आणि मी अनेक वर्ष काम करताना आदरणीय डामसे साहेब, त्यानंतर उत्तमराव पालांडे आमचे आहेत, हे राष्ट्रवादीचे नेते आहेत, यांचं माझं जवळचं नातं आहे. आपल्या सर्वांचे नेते आदरणीय सुधाकर भाऊ गारे यांना एक विश्वास, यांच्यावर विश्वास आपण टाकावा. नितीन शेठ आमचे जे आहेत सावंत यांचे हात बळकट करावे या दोघांचे. त्याचप्रमाणे इतर पक्ष मित्र पक्ष आहेत, माझाही पक्ष आहे. आदरणीय बोलायचं झालं तर आता श्रद्धांजली मला बोलण्यासाठी थोडंसं मन भरून आलेलं आहे, कारण आज खऱ्या अर्थाने आपला महाराष्ट्र पोरका झालेला आहे. तुम्हा सगळ्यांचा नेता निघून गेलेला आहे, आपले दादा निघून गेलेले आहेत आणि त्यांना एक श्रद्धांजली म्हणून आपण तालुक्याने मला वाटतं हा निर्णय घ्यावा आणि सर्वच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून येऊन निवडून आणून पुढचाही निशाणी आपली घरात राहणार आहे, कारण त्या निशाणी घराघरापर्यंत पोहोचून, मशाल निशाणी घराघरापर्यंत पोहोचून आपल्या ह्या माझ्या दोन्ही बहिणींना आणि माझ्या छोट्या बंधूंना आपण सगळे मदत कराल आणि भरघोस मतांनी निवडून आणाल. त्याचप्रमाणे उद्धवसाहेब ठाकरे यांचाही आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहे आणि आपण सगळेजण कामाला लागूया आणि अतिशय तळमळीने हे काम आपण करूया. कुठल्या आमिषाला बळी न पडताना, कुठल्या हुलथापाला बळी न पडताना प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर काम कराल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय स्वराज.
परिवर्तन विकास आघाडीचा विजय असो. परिवर्तन विकास आघाडीचा विजय असो. परिवर्तन विकास आघाडीचा विजय असो.
सुधाकर भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुधाकर भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
नितिन जी सावंत, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अमर रहे, अमर रहे दादा.
दादा अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
अजित दादा अमर रहे.
उद्धव साहब, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहब, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय भीम, जय महाराष्ट्र.
Like, comment, share and subscribe.